नमस्कार आई बाबा. 2025 हे वर्ष संपलं आणि 2025मध्ये मी जे काही पॅरेंटिंगचे धडे शिकले ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे धडे तुमचे तुमच्या मुलांसोबतचे संबंध अजून मजबूत करतील. पहिला धडा मी हा शिकले की ऐकण्याची कला महत्त्वाची आहे. मुलं बोलत नाहीत असं वाटतं, पण खरं तर त्यांना ऐकायला कुणीच नसतं. मुलांचं म्हणणं लक्ष देऊन ऐका, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करा. दुसरा धडा मी हा शिकले की तणाव कमी ठेवा. पालक शांत राहिल्यास मुलं आनंदी होतात आणि सहज संवाद साधतात. राग आला किंवा काही गोंधळ झाला तर आधी एक दीर्घ श्वास घ्या आणि मगच प्रतिक्रिया द्या. तिसरा धडा हा की मुलांचं वागणं म्हणजेच संवाद. मुलं चुकीचं वागत असली तर त्यांना शिक्षा देण्याऐवजी त्यांची वागणूक समजून घ्या. जसं की जर मूल खेळणी फेकत असेल तर तो का फेकत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. पालकांनो, यावरतीच आपण एक सिरीज पण चालू केली आहे, वागण्यातून बोलणारी मुलं. ती नक्की बघा. चौथा धडा मी हा शिकले की लहान गोष्टींमध्ये आनंद शोधा. रोजच्या लहान लहान क्षणातच आपलं मुलांशी कनेक्शन तयार होत असतं. जसं की जेवताना, गप्पा मारताना, मुलांसोबत खेळताना. म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टीत सहभागी होऊन आनंद व्यक्त करा आणि मुलांशी कनेक्टेड राहा. पाचवा धडा मी शिकले, नियम ठरवा पण प्रेमाने. नाही सांगताना सुद्धा प्रेम आणि समजूतदारपणा दाखवा. मुलं फक्त नाही ऐकत नाहीत, त्यांना कारण देखील समजले पाहिजे. सहावा धडा जो मी शिकले तो म्हणजे चांगलं वागल्यावर कौतुक करा. मुलांच्या चांगल्या कृतीला प्रोत्साहन दिलं की त्यांचा आत्मविश्वास वाढतो. जसं की त्यांनी चांगलं काम केलं की खूप छान केलं असं म्हणून कौतुक करा व त्यांना शाबासकी द्या. पालकांनो, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. सातवी आणि महत्त्वाची गोष्ट मी शिकले ती म्हणजे स्वतःची काळजी घ्या. शांत आणि तंदुरुस्त पालकच मुलांचे नीट संगोपन करू शकतात. म्हणूनच योग, व्यायाम, मेडिटेशन तसेच तुमची आवडती गोष्ट करण्यासाठी वेळ काढा.
आठवा धडा असा शिकले की त्वरित प्रतिक्रिया देऊ नका. लगेच मुलांवर रागावू नका किंवा ओरडू नका. थोडा वेळ घ्या आणि मुलांना शांतपणे मार्गदर्शन करा. नववा धडा, प्रयत्नांवर लक्ष द्या, फक्त परिणामावर नाही. जेव्हा आपण मुलांच्या प्रयत्नाचं कौतुक करतो आणि प्रयत्नांवरतीच लक्ष देतो, परिणामावर लक्ष देत नाही, तेव्हा मुलं स्वतःवर विश्वास ठेवतात. जसं की परीक्षेत 20पैकी 15 मार्क्स आले, तर 15 मार्क्स मिळवण्यासाठी त्याने केलेल्या प्रयत्नाचं कौतुक करा.
पॅरेंटिंगचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
10वा धडा असा की मुलांना लगेच उत्तर देऊ नका. मुलांना स्वतः विचार करायला प्रवृत्त करा. त्याने मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते स्वतः निर्णय घ्यायला शिकतात. 11वा धडा असा की प्रत्येक दिवस ही शिकवण्याची संधी आहे. छोट्या क्षणातूनही मुलं खूप मोठ्या मोठ्या गोष्टी शिकतात. खेळ, घरकाम, गप्पा यातून त्यांना शिकण्याची संधी द्या. हे होते माझे 2025मधले 11 पॅरेंटिंग धडे. हा व्हिडिओ प्रत्येक पालकाला शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही फायदा होईल. तुम्हीही यातील काही टिप्स आजपासून फॉलो करा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा.